नमस्कार मित्रांनो मी उदयला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा वड़त्या युडो चॅनल शेती मित्र वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो टायटल वाचलं होम मित्रांनो सामान्य कास्तागार बांधवांसाठी आनंदाची वार्ता कि सामान्य कास्तागार बांधवांना आता शिंदे सरकार मार्फत मिळणार आहे चार हजार रुपये सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट आहे सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की आता सामान्य कास्तकार बांधवांना शिंदे सरकार मार्फत मिळणार आहेत लवकरच चार हजार रुपये मग शिंदे सरकार मार्फत मिळणारे चार हजार रुपये माझ्या सामान्य कास्तकार बांधवांना का मिळणार सामान्य कास्तकार बांधवांना हे चार हजार रुपये कधी मिळणार आणि सामान्य कास्तकार बांधवांना चार हजार रुपये कशा पद्धतीनं मिळणार यासाठी कोणत्या कागदपत्रांची पूर्तता त्यांना करावी लागणार आहे का या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ला या ठिकाणी ऑल करा ज्यामुळे कास्तागार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की आता सामान्य कास्तागार बांधवांना शिंदे सरकार मार्फत मिळणार आहेत लवकरच चार हजार रुपये मग शिंदे सरकार सामान्य चार का बांधवांना रुपये देणार कधी देणार आणि कसे देणार बघा मित्रांनो अर्थसंकल्पामध्ये जी योजना जाहीर केली होती ज्या योजनेचं नाव आहे मित्रांनो नमो शेतकरी सन्मान योजना या योजनेचे तीन हप्ते आतापर्यंत पडलेत मित्रांनो आणि आता, आता चौथा हप्ता व त्यासोबत निवडणुकांमुळे पाचवा हप्ता एकत्र पडणार आहे लक्षात घ्या मित्रांनो येत्या एकतीस ये ये ऑगस्ट पर्यंत सरकारची कार्यवाही जर परिपूर्ण झाली तर आपल्या सर्व कष्टकार बांधवांना चौथ्या हप्त्याचे दोन, हप्त्या दोन हजार आणि पाचव्या हप्त्याचे दोन हजार असे एकोण चार हजार एकतीस तारखेपर्यंत मिळाले तर आश्चर्य वाटायला नको यापैकी जर आपण विचार केला तर अर्थ खात्यानं दोन हजार रुपयाच्या चौथ्या हप्त्याला परवानगी दिली आहे पाचव्या हप्त्याची परवानगी प्रलंबित आहे आणि लवकरच याला सुद्धा परवानगी मिळणार आहे जर पाचव्या हप्त्याला परवानगी मिळाली तर येत्या चार ते पाच दिवसात आपल्याला दोन हजार प्लस दोन हजार म्हणजे एकंदर एक चार हजार मिळणार आहेत लक्षात घ्या मित्रांनो सध्याच्या कंडिशनला आपण अडचणीत आहोत आणि येणारा सप्टेंबर महिना सर्वात अडचणीचा असतो आणि याच गोष्टीला हेरून शेतकरी मित्राचा थोडासा रोष कमी करण्यासाठी कास्तकार बांधवांना आधार देण्यासाठी शिंदे सरकारने कंबर कसली आणि यानुसार मित्रांनो आता शिंदे सरकार एकतीस तारखेपर्यंत नमो शेतकरी सन्मान योजनेचा चौथा आणि नमो शेतकरी सन्मान योजनेचा पाचवा असं दोन हजार प्लस दोन हजार एकत्र चार हजार आपल्या खात्यावर टाकणारे म्हणून ज्यांच्या खात्यावर पहिला दुसरा तिसरा हप्ता किंवा मोदी सरकारचे हप्ते येतात त्यांना वेगळं काय करायची गरज नाही तुम्हाला शिंदे सरकारचे चार हजार रुपये लवकरच मिळणार आहेत म्हणून लक्षात घ्या मित्रांनो सध्याच्या कंडिशनची ही सर्वात मोठी अपडेट आणि आनंदाची वार्ता कारण सध्याच्या कंडिशनला का ते तक्रार बांधो आडच त्याच्यासाठी हजार हादा दोन हजार चार हजार अत्यंत महत्वाचे हे तुमच्या हक्काचे पैसे एवढं मात्र लक्षात ठेवा मित्रांनो ही होती सध्याची सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता सर्वात महत्वाचा व्हिडिओ सर्वात महत्वाची अपडेट आता नमो शेतकरी सन्मान योजनेचे जे चार हजार रुपये मित्रांनो दोन दोन हजाराचे दोन हप्ते लवकरच आपल्याला मिळणार आहे तर ही आनंदाची वार्ता कशी वाटली कमेंट मध्ये लिहून कळवा व्हिडिओ आवडला असणार लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर एकदा नोटिफिकेशन बेल ला ऑल करून घ्या यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ असं मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार